पावसाचा त्याला काय करतेस?
कशाचं काय झालं?
नव एवढं पाणी काय आजचं उद्याच येऊ शकतो हो.
होय बरोबर आहे.
जरा कधी जरा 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 कधी मला.
हा, त्याला काय एवढं अडचण, पण नुसतं डोक्यावर घेतलं तर कसं होतेस?
अहो कधी पण धरावं तू.
काय शेतीवाली का मला बागायतदार का ते केल्यासारखं काय एवढं दहा एकर जमीन असल्यासारखं चाललंय इथं.
जो बसा म्हणले ना राहू द्या.
हा, ज्याचं आहे त्याचं कोण बोलणार नाही, आणि ह्याचं चिटक बरोबर त्याचाच कालवा जास्त.
Good morning, welcome to my new vlog. Guys, mummy इकडे इथेच आणि साहेब इथं पसरलेले आहेत. आ तुझ्याबद्दलच बोलतो मग. ऊन आलेलं आहे कडक
कशाला कडक
कडक नाही, इकडं आभाळ आहे बघा आणि इकडं ऊन आहे. कसं कसं आहे होय की नाही कसं? चिकी चिकी.
पडलं ना तिथे तर का चैन पडत नाही तुम्हाला.
चला जातो बघा. मम्मीमुळं ले आमचे सर बघा कसे बसलेले आहेत, योगासनं चालू आहेत खुर्चीवरच.
उघडी माया उपाशी नाहीस ग बाया.
बघा उघडी माया आहे तुमच्याने उपाशी नीच ग माया म्हणत्या.
तुला म्हणते बघून सगळं पद्याचं पण तसं बग्गी कुठं आणि बग्गी कुठं. घ्या ना घ्या.
मग फिर मग फिरव की मग बघू दम असला तर. उघडी माया असेल फिरवायला मी गेलोच नसतो.
देवा ये देवा, ये मैं भूल ही गया था.
तर मला का हम्म.
त्रास मला द्यायला कोणी येत नाही जवळ.
त्रास तुम्हाला
संध्याकाळी मला बसून देत नाही.
बसून देत नाही, तुम्ही काय फालतूगिरी करता त्यामुळे तिथे करता.
कशाला त्याला दे तशाच ठीक खायला.
मग काय
रात्री का आला नाही?
चहा पिऊया, फ्रेश होऊया.
रात्री का आला नाही?
कुठं
वेळेत दिली रात्री खाल्ल्या गपचीप बसल्या नाही.
मग आवरलं नाही अजून?
चहा घेणार आहेस का? चांगला आहे.
ओके बॉस, ते गोष्ट आहे का?
हा तुला लावजा ना पाहिजे.
ही सुई कशी घालायची रे मला?
चला डबलदा चहा पिऊ.
होय, पावसाचा त्याला काय करतेस?
कशाचं काय झालं?
नव एवढं पाणी काय आजचं उद्याच येऊ शकतो हो.
होय बरोबर आहे.
जरा कधी जरा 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 कधी मला.
हा, त्याला काय एवढं अडचण, पण नुसतं डोक्यावर घेतलं तर कसं होतेस?
अहो कधी पण धरावं तू.
काय शेतीवाली का मला बागायतदार का ते केल्यासारखं काय एवढं दहा एकर जमीन असल्यासारखं चाललंय इथं.
जो बसा म्हणले ना राहू द्या.
हा, ज्याचं आहे त्याचं कोण बोलणार नाही, आणि ह्याचं चिटक बरोबर त्याचाच कालवा जास्त.
<laughs>
हा, पाणी धरूया आणि हे करूया, पाणी धरूया आणि हे करूया. जळलं पार पे तिकडं हे झालं, सुकायला लागलं. अरे सुकत नाही करू, सुकली तर पाहिजे की थोडं, पण नुसतं पाणी पाणी देऊन काही करता येईल?
बरोबर आहे. पिवळे ते काकू म्हणते
पिवळी उद्या चांगली पिवळी जरा झाल्यानंतर देऊ आपण. राहू द्या बसा
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
बसा.
ना, पाणी देऊन वा
पिवळी अशी होत नसते, पाणी जास्त झाल्याने पिवळी होती,
नाही नाही म्हणजे वाळली पाहिजे जरा, म्हणजे
वाढले.
त्याला सुकली म्हणते, पिवळी म्हणत नाही ती.
पिवळी पानं झाली पाहिजे सगळी, मग पाणी द्या.
तुझं ना तुला जमायचं हेच केलं यार.
ए ठेवू दे पिशव्या अन बस जेवायला, हातपाय धुवून ये. चल, राहू दे, काय करायचं
हे तुम्ही चालू करा.
काय ते फिक्स करा की.
हां, आता चालू करून येणार मी. काय जेवू बारा वाजता.
आता पप्पा पेटल्यात, आता पप्पा सुट्टी देणार नाही, आता चालू करूनच येणार.
हां, अकरा वाजता जाऊन जेवूया. काय जेवूया त्याच्या मनात आहे तर जेवूया.
अकराला तर अकराला जेवूया म्हणतात, पण चालू करून येणार.
हां, चालू करणार मी आता. मी आता येतोय सोडून.
लाईट तर आता आलेली आहे, जराशी फुल दिसते लाईट, पण काय व्होल्टेजवर आहे तिथं, किती व्होल्टेज आहे.
यांना आग लागल्या सकाळच्या, आतापर्यंत झाला तीन तास लागले एवढ्यात, आणि चार रोपं राहिले वरच्या.
हम्म. तर चला, साडेनऊ वाजून गेलेले आहेत आणि आता हे रानात सध्या मी आलेलो आहे मम्मीला बोलवायला. पप्पा तर खालच्या रानात आहे, दिसते का पांढरी बॅटरी? आता गेली बॅटरी
आता बंद करायचं ना, फुटणार आता तिथं पाणी.
कुठं. असं काही ना काही पळापळी असते. शेती म्हणजे सोपी गोष्ट नाही. आता बंद करणार आहेत, मग जेवूया, मग झोपूया. चला, झालं का? बंद करायला लागला?
हा हा मग काय करायचं?
बंद करायला लागला या. बर, नुसता दंगा झाला, दंगा आणि दंगा. इकडे पप्पा भिजलेले आहेत एकदम, पावसाची चिपळी लागलेली आहे. आता पप्पांचं नाकीनऊ आलेलं आहे पप्पांना, त्यामुळं मला जाणे गरजेचे आहे. चाललेलोच आहे बॅटरी घेऊन. हे असं आहे कुछ काम. पावसात भिजायची सवय यांना. पाऊस नाही पडला तरी हे बघा फोडताय, आज फोडताय, आज फोडताय, आज फोडेंगे. चला, खेळ लावलाय, चला की मग.
येतोय बंद करून काय डबल. हा, अति शहाणपणा आहे चाललंय.
अतिशानपणा ना त्याचा बैल रिकामा.
हां चल.
चलो, दंगा दंगा, पटकन बंद करू.
तरी एवढं तुम्ही आजच्या आज भिजवाय असं कोणी सांगितले? असं असतं हो, नसतं तसं काय हो. हां, दहा दहा एकर आहे त्याचं काय भिजवत नाही ते. आज नाही उद्या दोन दिवसांनी त्याला काय होते, मरते ते काय ते होतं, ते काय होत नसते.
त्याला जाऊ दे की बाहेर.
बसतोय जा बाहेर.
दंगा लावलाय,
दंगा नाही, कसं आती जास्त काही केलं तर कसं होतं, जास्त होतं ते.
अति करते ना मम्मी.
नाही भिजेल एक दिवस, दोन दिवस, आज नाही उद्या.
नो नो नो, पाणी घे चल.
चला जीवया.
चला.
खा.
कुस.
आपण भिजवायचं आहे की आज ना उद्या.
अरे पण परवा दिवशी आहे नाही भिजवलं रे.
चला.
उद्या ती ही झालं म्हणजे संपला विषय.
आज शेवग्याचं कालवण आहे, शेपूची भाजी.
उद्या लाईट गेली तर अचानक, बरं लाईटचा भरोसा नाही, उद्या लाईट गेली तर काय करायचं? आता उद्या साडेपाचला उठल्यानंतर ही लाईट चालू करा, पाणी भरल्या नाही.
चला जेऊया.
घ्या घ्या.
सोंड्यांग इथं पसरिंग, पप्पा मोबाईलवर बॅटिंग आणि ब्लॉगला इथं संपवण्याचे प्रयत्न करीन, कारण बाहेर पाऊस येईन. दिसते पाऊस तुम्हाला आता? आता ना असं दिस
उद्या बाहेर आज नाही.
दिसते पाऊस. अरे पाऊस कसं दिसेना पहिला पाऊस यायला आलाय. आता दिसला असेल क्लिअर. चला, ह्याला स्टिक पाहिजे माकड तोंड्याला म्हणून बसला इथं.
दरवाजा लावा, किडे येते.
चला ब्लॉगला इथं संपूया पटकन.
हा चला, साडे दहा वाजले. झोपा. झालंय.
ब्लॉग को संपून. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करीन, त्या नवीन नवीन असेल तर सबस्क्राईब करीन. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तर ते बाय.